मोठी बातमी. नाशिकच्या राजकारणात जरांगे पाटलांची एंट्री होणार. घडामोडींना वेग. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारला आहे. राज्य सरकारनं मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षण मंजूर केलं, मात्र आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. 6 जूनपर्यंत आरक्षण मिळालं तर ठीक, नाही तर विधानसभेच्या सर्व जागांवर उमेदवार उभे करणार अशी घोषणा त्यांनी यापूर्वीच केली आहे. लोकसभेत पाडणारे बना, आपल्या लेकराबाळाचा चेहरा समोर ठेवून मतदान करा असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना केलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता मोठी बातमी समोर येत आहे. नाशिकमधील वंचितचे उमेदवार करण गायकर यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पाठिंबा द्यावा यासाठी गायकर यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. करण गायकर हे मराठा क्रांती मोर्चाचे राज्याचे समन्वयक देखील आहेत. त्यांना वंचित बहुजन आघाडीकडून नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यानंतर आता करण गायकर यांनी आपल्याला पाठिंबा मिळावा यासाठी पदाधिकाऱ्यांसह मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. दरम्यान प्रकाश आंबेडकर यांना सहकार्य केलं पाहिजे अशी भूमिका अनेकदा मनोज जरांगे पाटील यांनी मांडली आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील हे करण गायकर यांना पाठिंबा देणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maybhumi.